जय महाराष्ट्र आज या एक तक्रार आहे मी आमशापूरची पाडवी विधानसभा आमदार अक्कलकुवा तालुका अक्कलकुवा अकराणी अक्कल आज मीडियासमोर येण्याचं कारण आहे कझ्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे कलेक्टर आहे सी ओ आहे आणि बी ओ आहे हे घटना माझ्याकडे एक जे एक माता मृत्यू झाली आहे आणि त्याच्या मुलाने माझ्याकडे तक्रार केली आहे ते बाबानगर मेवा सांकोश्वरच्या बाबानगरपाडा आहे जे बाय अंगणवाडीमध्ये हेल्पर म्हणून लागली होती ते लागली तेव्हापासून तिच्या नावाने दुसरी बाय काम करत होती ते मरुन ते बाय मरून गेली ते महिल्यानंतर सहा महिने झाले तरी त्याच्या नावाने पगार दुसरी बाय घेत होती आणि म्हणून ते तक्रार माझ्याकडे त्या मुलाने केली नंतर माझी आईची पगार दुसरी बाय घेते आहे आणि या अधिकारींना वारंवार मी तक्रार करतो आहे तरी माझी आईची पगार दुसऱ्याला देतो आहे आणि म्हणून माझ्याकडे के तक्रार केली नंतर या जिल्ह्याचे कलेक्टर आणि सी ओ आणि बी ओला मी माझ्या पत्रावर तक्रार केली जोडजवळ दोन महिने झाले आहे ते तक्रार कलेक्टर कडे आहे सी ओकडे आहे बीडी दोन महिन्यात जे आमदारने तक्रार केली आहे की जे संबंधित दोषी सी डी पी ओ आहे किंवा सुपरवायझर आहेत त्यांच्यावर चौकशी करून गुन्हे दाखल करा पण एवढे निष्क्रिय या जिल्ह्यामधले अधिकारी आहे त्याने आतापर्यंत लक्ष दिलं नाही एक आमदारने तक्रार केली नंतर त्याच्या आठ दिवसाच्या आत निवारा करायला पाहिजे दोन महिने होऊन गेले पण मला वाटतो जो इथला जो वाघ म्हणून आहे सी डी पी ओ तो यांना हप्ते पुरवत असेल आणि म्हणून त्यांच्यावर कोणतीच जागची कारवाई होत नाही हे स्पष्ट होत आहे कारण त्याच्या उदाहरण एक तुम्हाला सांगतो मेलेली बाय आहे मेलेली हे सगळे डेट सर्वे तिकीट आहे हे मेलेली बाय आहे याच्या हे पत्र जोडून दिलं आहे मग दोन महिन्यामध्ये मला एक साधा उत्तर दिलं नाही याचा अर्थ त्या अधिकारीला पाठीशी घालणारे जे अधिकारी आहे यांच्यावर सुद्धा ते सीओ असेल कलेक्टर यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे अशी मागणी मी मुख्यमंत्री साहेबांकडे करणार आहे कारण आता पंधरा तारखेला मी गेलो नंतर कलेक्टर मॅडमला सुद्धा मी सांगितलं मॅडम हे जे तक्रार आहे हे दोन महिने झाले तेव्हा तुम्ही कारवाई करणार तर तीन पंधरा तारखेला मला सांगितलं की उद्याचे उद्या मी त्यांच्यावर कारवाई करते तुम्हाला माहितीसाठी आता आता तुम ते आतापर्यंत आलं आता हे सात दिवस झाले शिओला भेटलो शिओला सांगितलं तुम्हाला उदपे गुन्हा दाखल करणे होणार फिर कोण गुन्हा दाखल करेगा एखाद गरीब न आण तेव्हा तापडतोड करणार ते तक्रार मी राठोडच्या बद्दल या या सीओ नंदुरबारच्या सीओ कडे आठ महिने झाले आहेत हा खा, पैसे खातो आणि या अक्कलकुवा तालुकामध्ये कुपोषण वाढवण्यामध्ये तो राठोडची जबाबदारी आहे तो तोडुदाला आहे आणि तोडुदाहून अक्कलकुवा मुलगीचा चार्ज बी आहे जो जास्ती पैसे कामवून देतो ते अधिकारी यांना पाहिजे पैसे नुठण्यासाठी आदिवासीचे मुले मरण्यासाठी याने सोडला आहे म्हणून माझे मी मुख्यमंत्री साहेबांकडे तक्रार करणार जर या आठ दिवसाच्या आत यांच्यावर सी डी पी ओन सुपरवायझरवर गुन्हे दाखल नाही केले तर मी कलेक्टर आणि विरुद्ध मध्ये सुद्धा आंदोलन करणार आहे कारण एक आमदार पत्र तक्रार देते दिल्यानंतर यांची जबाबदारी काय आहे चोक्सी करायची माहितीसाठी खरं आहे खोटं आहे आम्हाला माहिती द्यायला पाहिजे तसंच मी तुम्हाला आता जे भरती चालू आहे अंगणवाडीच्या तो कोणचा विषय आहे या वाघने या अधिकारीने काय नाटक केली ते तुम्हाला एक उदाहरण देतो अंगणवाडी समोर आहे पण दुसऱ्याकडून पैसे घेऊन तिला लावण्यासाठी ते बाईला दाखवली या गावाची रहिवासी नाही त्या बाईने माझ्याकडे तक्रार केली हे अंगणवाडीने हे माझं घर एवढं अंधा चालतं म्हणून या माझी या कलेक्टर आणि सीओला सुद्धा विनंती आहे तुम्ही आठ दिवसाच्या आत जर कारवाईने केली तर तुमच्या विरुद्ध मध्ये मी आंदोलन करणार म्हणजे करणार जोपर्यंत या वाघला सस्पेंड करत नाही तोपर्यंत मी काय गुपचूप बसणार नाही जे बाय मेलेली आहे तिला एक रुपया पगार भेटली नाही मेल्यानंतर सुद्धा सहा महिनेपर्यंत पगार देणारे अधिकारी डोळे मिचून जे अधिकारी नोकरी करता आहे यांना ताबुडतोड सस्पेंड करायला पाहिजे कारण मी मागेही तक्रार दिली आहे की प्रत्येक गरोदर माता असेल गरोदर माताला तो आहार अंडे केळी हे जे आहार देत नाही आणि म्हणून कुपासण वाढतो आणि त्याच्यामध्ये मोठे हप्ते गोळा करून देणारा हा वाघ आहे आणि त्याच्यावर मजा मारणारा राठोड आहे जर हे सगळे उघड केस आणताना या जिल्ह्याचे नंदुरबार जिल्ह्याचे सी एफ डोळे मिचून बसले का एक आमदारने तक्रार दिली नंतर त्याची जबाबदारी नाही का या जिल्ह्याचे कलेक्टर आहे कलेक्टरला सुद्धा मी पत्र दिलं दोन महिन्यात एक दे उत्तर देऊ शकत नाही तर सामान्य या आदिवासी जिल्ह्यामध्ये सामान्य लोकांचं काय हा मोठा प्रश्न आहे म्हणून आठ दिवसाच्या आत ताबडतोड कारवाईला करायला पाहिजे नाही तर रस्ता रोको आंदोलन कलेक्टरच्या सीओच्या बी डीओच्या मध्ये करणार आहे